अ, नमस्कार. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भातले आपण अपडेट पाहतोय. रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत आणि आता आपण अ, या प्रशासकीय भवन समोर आहोत. प्रशासकीय भवनामध्ये सध्या अ, मतमोजणीचं काम सुरू आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ब वर्ग प्रवर्गातून अ, आपला विजय संपादन केलेला होता आणि त्यानंतर वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये अ, या मतमोजणी जी आहे ती सुरू होती. खरं तर पहिल्या टप्प्यामध्येच ही मतमोजणी अजूनही सुरू आहे. सुरुवातीला कॅटेगरीमधले मतं मोजल्यानंतर अ, माळेगाव असेल, सांगवी असेल किंवा पणदरे असेल, हे तीन गटाच्या मतमोजणी जी आहे ते पहिल्या टप्प्यातली आतापर्यंत सुरू आहे. आता निरावागज, खांडशेरुली आणि नंतर बारामती असं मतदान मोजण्याचं बाकी आहे. रात्री उशिरापर्यंत पहिल्या टप्प्यातली मतमोजणी अ, ही सुरू राहणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये अ, पुन्हा एकदा या सर्व अ, कॅटेगरीमधले उमेदवार आणि सहा गटातले उमेदवार यांची मतमोजणी दुसऱ्या टप्प्यात होणार आहे. अ, त्यामुळं अ, रात्रीचे किमान तीन ते चार या पहिल्या मतमोजणीच्या टप्प्यासाठी लागू शकतात असं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि अंतिम निकाल जो आहे तो अ, तेवढाच, म्हणजे आता पंधरा तास अ, या पहिल्या टप्प्याला मोजायला गेलेले आहेत, तर तसाच काही वेळ जो आहे तो पुढच्या टप्प्यात देखील जाणार आहे. अ, आणि सध्या जे आहे ते अपडेट आपण पाहतोय. अ, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ती अतिशय रंजक होताना पाहायला मिळते. अ, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणुकीत अ, माळेगाव गटातली जी पहिली फेरी अ, मतं मोजून झाली होती त्यामध्ये अ, बाळासाहेब पाटील तावरे यांना तीन हजार आठशे ऐंशी मतं मिळाली होती. शिवराज जाधवराव यांना चार हजार तीनशे ऐंशी मतं मिळाली होती, तर राजेंद्र बुरुंगले यांना तीन हजार सातशे चोपन्न मतं मिळाली होती. तर सहकार बचाव पॅनलच्या अ, रंजन कुमार तावरे यांना तीन हजार सहाशे चौदा मतं अ, मिळालेली आहेत. संग्राम ताव काटे जे आहेत त्यांना तीन हजार चारशे सेहेचाळीस मतं मिळाली आहेत आणि रमेश गोफणे यांना तीन हजार तीन मतं माळेगाव गटातून मिळालेली आहेत. खरं तर ही अ, निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची आहे. या ठिकाणी रंजन तावरे जे आहेत ते पहिल्या अ, फेरीमध्ये कुठेतरी मागं पडताना पाहायला मिळाले आहेत. अ, दुसरा आपण जर विचार केला अ, पणदरे गटामधला, तर पणदरे गटामध्ये अ, योगेश जगताप जे आहेत यांना सव्वीसशे एकसष्ट मतं मिळालेली आहेत. स्वप्नील जगताप यांना चोवीसशे सदुसष्ट मतं मिळालेली आहेत, तर तानाजी कोकरे यांना तेवीसशे चौसष्ट मतं मिळालेली आहेत आणि अ, सत्यजित जगताप यांना दोन हजार अठ्ठ्याऐंशी मतं मिळालेली आहेत. अ, तर तिसरा गट जो आहे तो सांगवी गटामधून गणपत खलाटे यांना बाराशे बहात्तर मतं आतापर्यंत मिळालेली आहेत. अ, चंद्रराव तावरे यांना अकराशे एकोणसत्तर मतं मिळालेली आहेत आणि विजय तावरे यांना अकराशे एक्केचाळीस आणि वीरेंद्र तावरे यांना एक हजार एकोणतीस मतं आतापर्यंत जी आकडेवारी हाती आली आहे त्याच्यानुसार मिळालेली आहेत. खरं तर ही आकडेवारी जी आहे ती पहिल्या टप्प्यातलं मतदान मोजून झाल्यानंतरची आहे. अ, त्यानंतर देखील अनेक फेऱ्या ज्या आहेत त्या बाकी आहेत. अ, अनेक टेबलवरच्या मतं आकडेवारी जी आहे ती येणं बाकी आहे.
मात्र हे तीनच प्रमुख जनरल मधले तीनच गट मोजून झालेले आहेत. निरावागज असेल, खांडशिरोळी असेल किंवा बारामती गट जो आहे तो प्रामुख्यानं राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, ते मतदान जे आहे ते अद्याप मोजायचं बाकी आहे. मतमोजणी प्रक्रिया सुरू आहे आणि रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत. किंबहुना जवळपास पंधरा तास उलटलेले आहेत मतमोजणी सुरू होऊन, तरी देखील निवडणूक या मतमोजणीला पहिला टप्पा सुरू आहे. काही विश्रांतीनंतर किंवा काही लोकांना रिलीफ मिळाल्यानंतर मतमोजणी प्रतिनिधींना पुन्हाही दुसऱ्या टप्प्यातली मतमोजणी सुरू होणार आहे. एवढाच जो कालावधी पहिल्या टप्प्याला लागला तेवढाच दुसऱ्या टप्प्याला देखील लागू शकतो असं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. उद्या दुपारीपर्यंत हा निकालाचे चित्र स्पष्ट होईल आणि आता नेमकं बघावं लागेल की माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ती अशा पद्धतीनं रंजक झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारते हे उद्या दुपारी निश्चितपणे कळेल.